नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, E C C day कार्यक्रमाची जी नवीन लिंक आहे ती आलेली आहे आणि या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्या नवीन लिंकनुसारच बनवलेला आहे. तर ती नवीन लिंक आज मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्ट त्या पेजवर जाऊ शकता आणि सहजरित्या जे आपल्याला तिथं ते लिंक ओपन होत नस नव्हती या अगोदरची, तर ती लिंक न देता आता नवीन लिंक आलेली आहे आणि त्या नवीन लिंकनुसार तुम्ही आता E C C day कार्यक्रम हा जो आहे याप्रमाणे तुम्ही त्यामधली सर्व माहिती भरू शकता. आणि नवीन लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेली आहे, तिथून तुम्ही त्या लिंकवर जाऊन डायरेक्ट पेजवर जाऊ शकता. तर ते कसं करायचं, काय करायचं याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही जी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करून डायरेक्ट या पेजवर तुम्ही येऊ शकता. आणि इथं बघा तुम्ही काय लिहिलं आहे, pilot M H E C C E day form. तर हा तो फॉर्म आहे आणि खाली तुम्ही बघू शकता काय लिहिलेलं आहे की नमस्कार अंगणवाडीताई, तुम्ही तुमच्या anganwadi E C C E day दिवस साजरा केला आणि त्याची नोंदणी करण्यासाठी कृपया हा फॉर्म भरा. तर जो तो दिवस तुम्ही साजरा केला आहे ई सी सी ई, त्या दिवसाची नोंदणी करण्यासाठी हा फॉर्म तुम्हाला तुम्हाला भरायचा आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती. व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केला तर मग तुम्हाला काही समजणार नाही. तुम्ही असाच हा फॉर्म अशाच असाच मी ज्याप्रमाणे सांगत आहे त्याप्रमाणे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर तुम्हाला इथं नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. ह्या इथं असा नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता सर्वात आधी जे ऑप्शन आलेलं आहे त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, कृपया आपले पूर्ण नाव लिहा. म्हणजे तुमचं जे पूर्ण नाव आहे ते तुम्हाला या वरच्या जे लाल मी ब्लर केलेलं आहे, लाल पट्टीमध्ये नाव जे टाकलेलं आहे ते मी ब्लर केलेलं आहे, दाखवत नाही आहे ते नाव सुरक्षा कारणानं. तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव तिथं लिहायचं आहे. हे इथं मी तुम्हाला ॲरोनं दाखवून देतो. त्याखाली तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता या जे रा रकाना आहे, दुसऱ्या नंबरचं जे ऑप्शन आलेलं आहे, बघा काय लिहिलं आहे तिथं, कृपया तुमचा दहा अंकी व्हॉट्सअप नंबर लिहा. तर व्हॉट्सअप नंबर जो तुमचा आहे दहा अंकी, तो दहा अंकी व्हॉट्सअप नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर त्याच खाली तिसऱ्या क्रमांकाचं जे ऑप्शन आलेलं आहे त्यामध्ये काय लिहिलेलं आहे बघा, कृपया तुमचा अकरा अंकी अंगणवाडी कोड लिहा. म्हणजे तुमचा जो अंगणवाडी कोड आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. अकरा अंकी जो कोड येत असतो तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. तो कोड जर तुम्हाला माहीत नसेल तर पोषण ट्रॅकर ॲप उघडताना तुम्हाला जे वर तो कोड दिसत असतो तो कोड जशाचा तसाच इथं लिहायचा आहे. त्यामध्ये कुठलाही अक्षर चुकलं नाही पाहिजे. त्याखाली चौथ्या क्रमांकाचं जे ऑप्शन आलेलं आहे तिथं बघा, किती वडिलांची E C C E ला हजेरी लावली. म्हणजे हे जे कार्यक्रम आहे E C G E C C E या कार्यक्रमाला किती वडिलांनी हजेरी लावली यांची संख्या इथं तुम्हाला टाकायची आहे. एक, दोन, चार, पाच, दहा, पंधरा अशा प्रकारचे. तर तुम्हाला ती संख्या तिथं तुम्हाला नोंदवायची आहे. त्यानंतर खालचा ऑप्शन आहे की किती मातांनी ई सी सी ईला हजेरी लावली, तर किती माता आल्या होत्या तुमच्या कार्यक्रमादरम्यान, त्या मातांची संख्या तुम्हाला इथं नोंदवायची आहे. मग त्या दहा येवो, बारा येवो, पंधरा येवो, पाच येवो, आठ येवो, तर अशा प्रकारची नोंदणी तुम्हाला इथं करायची आहे. तर त्याखाली बघा एक आणखीन एक ऑप्शन आलेला आहे. त्याखाली आहे तुम्ही बघा, आज तुम्ही ई सी सी ईचे आज कोणते उपक्रम केले, म्हणजे तुम्ही जे आज उपक्रम केले आहेत ई सी सीद्वारे ई सी जी कार्यक्रममध्ये कोणकोणते उपक्रम केले त्याबद्दलची नोंद करा. म्हणजे इथं नोंदी त्यांनी दिलेल्या आहेत, त्यामध्ये कोणकोणते तुम्ही उपक्रम केले त्या त्या समोरच्या बॉक्समध्ये टिक करा, म्हणजे त्यांना सर्व माहिती मिळणार. तर आता तुम्ही बघा कोणकोणते उपक्रम उपक्रम लिहिले आहेत. तर बघा इथं, तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा आहे पालकांसोबत भिंती वॉल पेप वॉल चित्र काढली. तर भिंतीवर चित्र काढण्याचं जे काम असते ते तुम्ही आज केलं आहे का? तर ते जर तुम्ही केलं असेल तर त्या जे समोरचे जे बॉक्स आहे त्यावर टिक करा. नाही केलं असेल तर नका करू. जेवढे तुम्ही उपक्रम केले तेवढेच टिक करा. यामध्ये उपक्रम दाखवलेले आहेत. तर पुढचा आहे
या महिन्याच्या थीमवर चर्चा. माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी ही जी थीम आहे तर ही या महिन्याची थीम असल्याने यावर काही चर्चा केली का तुम्ही पालकांसोबत? तर अशाबद्दल काही असेल उपक्रम हा तर त्यावर तुम्ही टिक करू शकता. त्यानंतर आहे पालकांसोबत पोस्टर बनवले. तर हे जे पोस्टर बनवण्याचा जर काही उपक्रम तुम्ही केला असेल तर तुम्ही यामध्ये टिक करू शकता. त्यानंतर आहे पालकांसोबत अंगणवाडीची साफसफाई करणे. जर तुम्ही पालकांसोबत अंगणवाडी साफसफाई केली असेल तर मग या उपक्रमासाठी याच्या समोरच्या बॉक्समध्ये तुम्ही टिक करा. त्यानंतर आहे पालकांसोबत खेळणी बनवणे. हे जर तुम्ही उपक्रम केला असेल तर याच्या समोरच्या बॉक्समध्ये टिक करा. त्याचबरोबर आहे पालकांसोबत रोप लावणे. जर तुम्ही असं काही उपक्रम केला असेल तर यासमोर तुम्ही टिक करा. त्यानंतर आहे शिक्षणातील पालकांच्या भूमिकेवर चर्चा. तर अशा उपक्रमासाठी तुम्ही या ज्या समोरच्या बॉक्समध्ये टिक करू शकता. त्यानंतर आहे इत काही इतर कृती. जर तुमच्या काही इतर कृती असतील तर मग या समोर याच्या समोरच्या बॉक्सवर तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे हे जे उपक्रम दिले आहेत यामधले तुम्ही कोणकोणते उपक्रम उपक्रम केले आहेत त्याच्या समोरच्या बॉक्समध्येच टिक करायचे आहे तुम्हाला. तुमचे दोन तीन उपक्रम दोन तीन झाले असतील तर त्या दोन तीन जे झालेले उपक्रम आहेत त्याच्या समोरच्याच बॉक्समध्ये तुम्हाला हे टिक करायचं आहे. आता बघा त्याखाली ऑप्शन आलेला आहे, कृपया या तपशिलासह तुमच्या नोंदणीचा फोटो शेअर करा. म्हणजे हे जी तपशील त्यांनी दिलेला आहे पुढे त्याच्यासह तुमच्या नोंदणीचा जो फोटो आहे तो शेअर करा असं त्यांचं म्हणणं आहे. तर काय तपशील द्यावे लागेल त्यांना? मुलाचे नाव, फोन नंबर, लिंग आणि जन्मतारीख. तर याचा तपशील तुम्हाला त्यांना द्यायचा आहे, त्याचा फोटो घ्यायचा आहे आणि तो अपलोड करून त्यांना शेअर करायचा आहे. तर फोटो कसा काढायचा आहे तुम्ही बघू शकता. एक आपलं रजिस्टर किंवा वहीचं पान घ्यायचं आणि त्यावर तुम्हाला पेनाने लिहायचं आहे. तर सर्वात वर तुम्हाला अंगणवाडी कोड लिहायचा आहे आणि त्याच्यासमोर तुमच्या अंगणवाडीचा जो काही कोड असेल तो तुम्हाला तिथं लिहायचा आहे. तुम्ही इथं चित्रामध्ये बघू शकता. आणि त्यानंतर रकाने बनवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला लिहायचं आहे मुलाचे नाव, त्यानंतर फोन नंबर आणि त्यानंतर लिंग आणि त्यानंतर त्याची जन्मतारीख. तर अशा प्रकारे हे रकाने बनवून विविध प्रकारचे रकाने बनवल्यावर अशा प्रकारे तुम्हाला ते तिथं लिहून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर त्या मुलांचे जे नाव आहे ते, फोन नंबर, लिंग आणि जन्मतारीख इथं टाकायची आहे आणि याचा फोटो काढून घ्यायचा आहे आणि तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे. त्यानंतर <clears throat> आता हा फोटो इथं कसा अपलोड करायचा, कसा शेअर करायचा हे सांगतो. तर बघा, खाली तुम्हाला निळ्या पट्टीमध्ये दिसत असेल सिलेक्ट ए फाईल, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक कराल तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आणि तिथून तुम्ही इथं बघू शकता कॅमेरा आहे. त्याचबरोबर इकडं शेवटी जे गॅलरीचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून हा फोटो अपलोड करायचा आहे. चला तर आपण या गॅलरीच्या बटनवर क्लिक करूया. तर जसं तुम्ही त्यावर क्लिक करसाल तुमच्यासमोर तुमची गॅलरी ओपन होणार आहे आणि तुम्ही बघू शकता इथं विविध फोल्डर असतात आणि कोण कोणत्या फोल्डरमध्ये तुमचा जो फोटो तुम्ही आता काढलेला आहे कॅमेऱ्याने तो फोटो तुम्हाला इथून सिलेक्ट करायचा आहे. तर जसं तुम्ही फोटो सिलेक्ट कराल आणि तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार, कारण की तुम्ही जो फोटो तुम्ही सिलेक्ट केला आहे तो फोटो तुम्हाला इथं दिसणार आहे या प्रकारे. जर तुमचा फोटो दुसराच आला असेल, इथं तुमच्याच्यानं दुसराच दुसराच फोटो सिलेक्ट झाला असेल तर तुम्ही इथून बदलूसुद्धा शकता. इथं निळ्या पट्टीवर डबल क्लिक करायचं आहे, तिथं लिहिलेलं आहे की डि <clears throat> choose a different photo, तर तिथं क्लिक करून तुम्ही पुन्हा नवीन गॅलरीमध्ये जाऊन तो जो फोटो आपला आहे तो इथं घेऊ शकता. त्यानंतर आता याला सबमिट करायचं आहे, तर यात थोडा खाली यावं लागेल आणि याच्या खाली इथं जे नेक्स्ट बटन आलं आहे त्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. या अगोदर तुम्हाला जे तुम्ही माहिती आतापर्यंत भरली आहे यामध्ये तुम्ही इथं बाजूला दिसत असते, तुम्हाला बघत आहे प्रिव्हियसचं बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही सर्व माहिती बघू शकता. आपण म माहिती आतापर्यंत जी भरली आहे ती बरोबर भरली की नाही भरली. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर पुढे आता इथं निळ्या बटनवर क्लिक करून खालच्या नेक्स्टवर जे बटन आहे तिथं क्लिक करायचं आहे. तर जसं तुम्ही त्यावर क्लिक करसाल तर इथं तुम्हाला एक पेज ओपन होणार आहे नवीन. यावर बघा काय लिहिलेलं आहे, you are at the end of pilot M H E C C E day form, आणि त्याखाली लिहिलेलं आहे की click the button below to submit the Form as it is correctly filled out. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आता तुम्ही शेवटच्या पानावर आहात आणि पेजवर आहात की तुमची जी माहिती आहे संपूर्ण या दिवसाची जे फॉर्म आहे हा या फॉर्मचा आता शेवटचा स्टेप आहे आणि तुम्ही इथं आहात. त्याचबरोबर तुम्ही जर करेक्ट माहिती भरली असेल तर मग तुम्ही या फॉर्मला सबमिट करू शकता. तर इथं खाली निळं बटन आहे, त्यामध्ये सबमिट the form असं लिहिलेलं आहे, तर तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. तर जसं तुम्ही त्यावर क्लिक करणार आहे, तुमची माहिती संपूर्ण जी सबमिट करणार आहे, त्यानंतर तुम्हाला एक मेसेज इथं येणार आहे, एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर बघू शकता इथं काय लिहिलेलं आहे त्यांनी, ई सी सी दिवस आयोजित केल्याबद्दल आणि त्याची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर ते आता तुम्हाला माहिती तुम्ही दिली त्यांना त्याबद्दलचे धन्यवाद देत आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही ही ए सी सी दिवस जो आहे फॉर्म तुम्ही भरू शकता, फिल करू शकता. ते डिस लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्ट त्यावर या पेजवर येऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.